शक्य तरी कसं झालं? तर्कच लावताय ना, विज्ञानच पाहिजे ना. ज्ञानेश्वरी वाचा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. आजची पिढी एमपीएससी करता, युपीएससी करता, law, polytechnical, mechanical, computer engineering करता, बीएचएमएस करता, एमबीबीएस करता, मेडिकल कुठल्याही क्षेत्रामध्ये आहात, काही भरतीची तयारी करता, व्यापार करता, संसार करता, राजकारण करता, समाजकारण करता, कार्य करता आहात, आयुष्यात जे काही तुम्ही करताय एकदा ज्ञानेश्वरी वाचा. नाही कळली तरी वाचा, कळावी एवढी पात्रता नाही आपली. ज्ञानेश्वरी नाही कळली तरी वाचा. लेख आहे म्हणून सांगते, बहीण आहे म्हणून ऐका. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. माझ्या ज्ञानोबारायांना तुम्ही कळू द्या, तुमच्या तुमचं लेकरू आहे. Dnyaneshwari ninety percent science it's Dnyaneshwari. नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला हे आम्हाला माहीत आहे. मग हेही आम्हाला माहीत असायला पाहिजे की साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे मी आवेशे प्रगटले ते जे लखलखीत दिसे, तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते हे आपल्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. सातूचेनी सांडस आहे, खंडीचे पाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणी देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण हे कलियुग आहे. इथे चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं की नाही? हे मी नाही म्हणत, चाणक्य नीती आहे ही. पाच हजार वर्षापूर्वी जे घडत आलं महाभारत ते आजही चालतं. इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. त्याला आजच्या भाषेत ऍडव्हर्टाइजमेंट म्हणायचे, प्रचार. एवढी वर्ष संतूर साबण वापरता, खरं सांगा का आई, खरंच संतूर साबण से उमर का पता नाही चलता, असं होतं का? ऍडव्हर्टाइजमेंट ग, पण घेतोच की. आपण कुठली गाडी घ्यायची कुणीतरी एसीच्या हॉलमध्ये बसून ठरवतंय, आपण कुठला शर्ट घालायचा आहे कुणीतरी कॅबिनमध्ये बसून ठरवतंय. ऍडव्हर्टाइजमेंट. आणि आपण एवढी मूर्ख लोक आहेत की आपण देव सुद्धा प्रचारावर केलाय. आपल्याकडे ज्या देवाचा प्रचार जास्त त्या देवाला गर्दी जास्त. खरंय की खोटं आहे? तर इमानदारीनं सांगा, पंढरीचा पांडुरंग काय आणि घरातला बाप काय, सगळं सारखंच आहे की रे? ज्याला बाप कळला नाही त्याला पंढरीचा पांडुरंग काय कळणार? पण आम्ही आमचं तसं नाही, तिथं मस्तक ठेवणार पण घेतलेला शिव्या देणार, नाकाच्या शेंड्यापासून टकल्यापर्यंत गंध, बापाच्या कमरेत घातला, देव भेटला नाही, अरे तू बाप ठोकला. कुठला मेंटॅलिटी परमार्थ चाललाय काय बोलतो? दहा दिवस गणपतीत बुडवताना बाबूराव आणि यश भेटना, तू देव नाचिवला. सक्सेसची काहीतरी कारण असतील की नाही? मरमर मरता, पळपळ करता, करायचं तेवढं कष्ट करता, पण पदरात यश पडत नाही. याला शास्त्र आहे. बुद्धिविना ही सिद्ध्यंती कार्यानी मनोरथ हे नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. उद्योग सिद्धीला न्यायचा असेल तर कार्य मनात ठेवून चालत नाही, फक्त मनगटात बळ असून चालत नाही. दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. जर शिवरायांनी विचार केला असता माझा बाप यांच्या हाताखाली गुलामगिरी करतो, मी साम्राज्याची स्वप्न बघावी कशी?
पण शिवरायांनी बघितली, स्वतःच्या विचारावर विश्वास होता, स्वतःच्या संस्कारावर विश्वास होता. आणि ही शेतकऱ्याची सतरा अठरा वर्षाची तरणी पाठ मुठभर मावळं घेऊन त्यांच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे हिंदवी स्वराज्याचा. त्याचे वारसदार आम्ही. आम्ही छोट्या छोट्या गोष्टींना घाबरायचा. व्यापार खचला, घे फाशी. पोरगी नाही म्हणली मर, नापास झाला मर, मरतो का? मरायच्या गोष्टी करू नका. आत्महत्येसारखं महापातक दुसरं नाही. माय तुम्हाला खास करून सांगते, तुम्ही लई येड्यागरी करता. अरे काय त्रास, जगाच्या मालका इतका त्रास कुणाला नाही. सगळं सांभाळतो तरी त्रास आहे. एखाद्या संत सांगायचे त्रासाशिवाय मोठे झाले ही लोक आहेत रे. आता एवढा जरी सुंदर kirtan सोहळा त्या व्यवस्थापकांनी ठेवला तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं. दोन चार तरी खौट बोलणारच. थोडं हा त्याला काय असतंय? पैशाचा उतारा नाही कुठं तरी खर्च आहे लोक आहेत ही. कुणी म्हणलं की नाही काय सांगायचं? अहो त्या गोष्टी मंडळाने रुपया रुपया जमा करून काय सुंदर kirtan सोहळा केला हो. काय लांबून कीर्तनकार आणले होते. शिवलीताई पाटलाचं kirtan ठेवलंय म्हणे. ते म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का? म्हणजे नुसतं पोटात गोळा, काय गरज आहे का? मरण ना तो ठेवणारा. मी काय म्हणते, चांगलं बोलता येत नाही, गप राहणार. अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता, त्यामध्ये दृष्टांत आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, हाती सिंह घोडे लांडगे सगळे पळून जातात. छोटूशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. विझेल? लोक हसतात, अक्कल का म्हणतात तुला, एवढूसा जीव का तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्याने जंगलाची आग विझणार आहे. चिमणी म्हणते दादा खरं आहे तुझं. नाही दादा खरंच आहे तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल ना तेव्हा माझं नाव आग लावणारच नाही, आग विझवणारच असेल. हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. अगं चांगल्या कामात नसेलही मी, पण वाईट कामात नसणार याचा विश्वास आहे. धर्मासारखं नाही वागता आलं, धर्माला कलंक लागेल असं तरी नाही वागणार. कळतंय ना? फार सोपं आहे रे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, फक्त शहाणा तो, फक्त ज्याला मानताय तो शहाणा पाहिजे. दोन्ही घुमतोय आवाज. संसार असो नाही तर परमार्थ, दोन्ही ठिकाणी मालक शहाणा पाहिजे. खरंय की नाही? माय मावल्या, सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं बोलावं, सगळ्या गावानं हिंडवावं, फक्त नवऱ्यानं रात्री म्हणावं कशात टेन्शन किती मी आहे ना. बायको सामर्थ्यानं संसार करते, आनंदानं करते. खरं आहे की नाही? हे मी नाही म्हणत बरं, माऊली म्हणतात. तरी सख्याचा जिव्हाळा माझ्या सासरवास आहे. बाई सासरवास सुद्धा सहन करते, फक्त नवऱ्याचं प्रेम पाहिजे. खरं आहे ना? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, खरं आहे का? माझं झाल्यावर येईल मला अक्कल, तोपर्यंत सांगा. खरं आहे ना? म्हणजे घर थोडं इकडं तिकडं असलं तरी चालतंय. कोण चांगलं पाहिजे?
परमार्थातही तसंच आहे. शेंदरी घेतली दैवते म्हणाल तर त्रास होतो. माऊली म्हणतात देव नाही भेटला तर काही त्रास होत नाही. काही नाही, काही नाही. देव नाही भेटला तर काही त्रास होत नाही. भलता देव भेटला की लय त्रास होतो. आहान हो ही लय त्रास देतो रे, तो नाही भेटलेला बरा. आणि मला एक सांगा, देव आहे तो, देव आहे असा कसा? तर विचार करत जा की तसे जसेची वाट तैसी जसेची वाट न पाहता वैसेची गावा नाही येता बालपणीच सर्वज्ञता वरी तयाते. माऊलींचं वर्णन आहे. उगच कसं होईल? उगच नाही होणार. जन्मोजन्मी आम्ही बहु, तेव्हा मुखात नाव येतं आणि तुम्ही म्हणाल देव येतोय, असं नाही बरोबर आहे. देवाला स्मरायचं ना, देवच समजून घ्यायचा शंकराचार्य वर्णन करतात.
करारविंदेन पदारविन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण. जीवे पिबस्वामृतमृतमेव गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला गोविंद श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. कौन कहते थे भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे. बोला बोला. कौन कहते थे भगवान तुम मीरा के जैसे, कौन कहते थे भगवान वीर शबरी के तरह. अच्युतम केशवम राम नारायणम अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम जानकी वल्लभ. कभी राम बन गए कभी श्याम बन गए कभी राधा प्रभु जी चले आना। हरि बोल। बन के चले आना। कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी चले आना। कभी लाल बन के, श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। ओ पालनहारे गुण तुम्हारे बिना हमारा कोनो नहीं। हमारी उलझन सुलझावो भगवान, तुम्हारे बिना हमारा कोनो नहीं।
हरी बोल.
ओ पालनहारे गुण तुम्हारे बिना हमारा कोनो नहीं।
तुम्हारे
बिना हमारा कोनो नहीं। ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें बड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है।
अरे सांगा तर संकटांना माझा विश्वाचा मालक पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माझ्या मुखात फक्त त्याचं नाव असावं, हाच तर अट्टहास. काय लागतं रे? तर देवाचं नाव आहे, कसंही घ्या. मध रागाने खाल्ला गोड लागत नाही का? लागतो की नाही? विष प्रेमानं पिलं मरत नाही का? घरी गेल्यावर पिऊन बघा, सकाळी कळतंय. अरे विष आहे ते मारणारच आहे, मध आहे तो गोड लागणारच आहे. विषाचं काम आहे मारणं, मधाचं काम आहे गोडवा देणं. विठ्ठलाच्या नामाचं सामर्थ्य आहे पुण्य आणि समाधान देणं, ते देतच. पुण्याची गणना जसं जमेल तसं, हरकत नाही रे. आई येते, आईला मारलं तरी आई शाप देत. पुंडलिकाने पुंडलिकाच्या मायबापाच्या कमरेत लाथा घातल्या, मायबाप दारात पडले, बाप रडून म्हटलं आईला, बायकोला, का ग रक्ताचं दूध करून पाच नऊ महिने गर्भात सांभाळून वाढवलंस, त्याच्या प्रत्येक चुका पदराखाली घातल्यास, त्याच्या प्रत्येक अडचणी तू दूर केल्यास, तुझ्या स्वतःवर उडवून घेतलास. अगं ओल्या जागी तू झोपलीस, कोरड्या जागी याला झोपवलंस, याचा प्रत्येक त्रास सहन केलास, त्याच्यासाठी उपवास आयास नवस केलेस, ह्याने कमरेत लाथा घालला.
आई कशाला म्हणतात बघा, तरी पुंडलिकाची माय म्हणते जाऊ दे ना, लहान होता मांडीवर तेव्हा लाता मारायचाच की, आता मारल्यामुळे काय झालं? बाप म्हटला आईच्या प्रेमाला लाज नसतं म्हणतात, ते काही खोटं नाही. तेव्हाच्या लाता निस्वार्थी होत्या, आत्ताच्या लाता स्वार्थी आहेत, तरी सुद्धा माय पदरातच घालते तिला आई म्हणायचं. मग जनाई म्हणतात तेव्हा माझ्यासाठी तू कोण आहेस?
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, तुझ्या चरणीची गंगा. भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
माझ्यासाठी एकच खरं आहे, मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर,
तेथील मोकाशी उभा असे विठेवर, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, या मदतीत वरी दाखवा दिनाचा सोयरा. एवढा उपकार करा,
पण जरा जवळ तरी न्याल की नाही, फक्त जवळ तरी.
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, ठेवी बेलो मेरा डोई, ठेवी बेलो मेरा डोई, ठेवी बेलो मेरा डोई, बेलो मेरा डोई, मेरे अनावात हरी, अनावात हरी, मेरे अनावात हरी, अनावात
विनंती आहे, देव समजून घ्या. आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भाईलो, जागा, आता जागा रे भाईलो, जागा, आता जागा रे भाईलो, आता जागा रे भाईलो, आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भाईलो, जागा, जागा रे भाईलो, जागा. चोरी निजल्या निजल्या नाटनी भागा, चोरी निजल्या निजल्या नाटनी भागा. चोर काळ झोपलाय, काळ झोपलाय तोपर्यंत हुकून पळा, कुठं पळा जाईन रे माये. चोरी
निजल्या निजल्या ना डोली भागा, चोर निजल्या निजल्या ना डोली भागा. आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, अरे जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा. जागल्यावर कोण येत? वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. म्हणा म्हणा म्हणा, हात जरा वर करा. वासुदेव वासुदेव बोला, वासुदेव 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 आहा वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. अहो पण का म्हणा, मेरा देह डोल बजाना, वासुदेव वासुदेव म्हणा, मेरा देह डोल बजाना, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. अरे बोल, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव आहा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव. कळलं पाहिजे त्याला म्हणतोय आपण. जगाच्या मालकासमोर लाज बाळगायची नाही. त्यजून या जन भक्ती करी, आनंद घ्यायचा तेवढा घेता आला पाहिजे. कारण महाराज, ज्या क्षणी kirtan चालू होतं ना, त्या क्षणी माझा पांडुरंग इथे साक्षीला उभा असतो. जिथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा. kirtan चांग kirtan चांग होय अंग हरी रूप, नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग. जणी म्हणे ज्ञानदेवा बोला रंग, नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग. काय जगाचा मालक माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. माऊली वर्णन करतात, काय माझं देवाचं वर्णन करावं. तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तुम्ही सदा रक्षदा आपदी अमुते, राखतो ही तू, सांभाळतो ही तूच. द्वारकेचा राणा मागे पुढे उभा राहे सांभाळीता, आली या घाट घालून या भार राहिलो गिरविले संती, गोमटी ते करा माझे भार होईल तुम्हासी. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा देवा, मी काहीच म्हणत नाही. नाही जमलं देवाचं दार हरकत नाही. नीट ऐका हरकत. मुखात भगवंताचं नाव आहे. आम्ही संसारिक माणसं मानू, तुम्ही तपस्वी आहात, ज्ञानी आहात, तर ब्रह्मचारी आहात, पण आम्ही अदर्श गणन संतत आणि कर्मानुबंधी मनुष्य लोके, कर्मानं बांधलेली माणसं आहे आम्ही. तेषा मांसामुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात अविशित चेतसा. या भवसागरात गुंतलेली माणसं आम्ही. आमच्यासारख्याने सारखंच देवाच्या दारात जायला जमणार नाही की हो. नीट ऐका, मी सुरुवातीलाच म्हटलं मुक्ती आपला परमार्थ सांगत नाही. म्हणजे भगवंताच्या दारात गेल्यावर चार मुक्त्या साधल्या जातात असं ज्ञानोबारायांचं वर्णन आहे. कुठल्या चार? नीट ऐका. माणूस पहिला बांधलाय कर्माने, द्वितीय बांधला वासनेने, त्याच्यामुळे पुनर्जन्म आहे, तृतीय आहे संसार, आणि चतुर्थ आहे ज्या काही आशा आहे त्याच्यामुळे माणूस जगतो. त्या षडविकारांपैकी चार बंधनं जेण्यामुळे पुन्हा पुन्हा जन्म येतो. ही जन्माची बंधनं टाळायची असतील तर देवाच्या दारात जा असं वर्णन नाहीये. नीट ऐका. तेने आपल्यात नाही का तो? तेने तृतीय आहे की नाही? तू आणि मी आहे का? तेने भलताय कोणतरी. तेने काय केलं? तेने मुक्तीचारी साधी यल्या, साधी यल्या भूतकाळ आहे. साधायच्यात का? साधून झाल्या. ज्यांनी साधल्या त्यांनी साधल्या, आम्ही त्यांच्या मार्गावर चालत. कारण मी स्वतः योगी असून माऊली सांगतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी. विनाकारण केला कुटाणा. दंभ म्हणजे असत्य, द्वैत. दंभ म्हणजे काय? असत्य, द्वैत. हे असत्य की तुम्ही योगी व्हाल तर श्रेष्ठ व्हाल, नाही. काही योगी व्हायची गरज नाही. योगाने देवाकडे जाता येतं, पण भक्तासाठी देव येतो ही ताकद या भक्तात आहे. द्वारकेचा राणा अभंग कळतोय ना? मग मी मुक्त्या मागत नाही, मी सिद्ध्या मागत नाही. सिद्धी म्हणजे परिपूर्ण पुरुष व्हावा, योगाची ताकद व्हावी, कुंडलिनी शक्ती जागृत करता यावी. कुंडलिनी शक्ती त्याच्यामुळे समाधी लावता येते. शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या, चोवीस नाड्या प्रधान, तीन नाड्या प्राणवाहक. इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक, रेचक, कुंभक श्वसनाचे तीन प्रकार. याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे, साडेतीन वडे गमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासून षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लागते. हे सगळं करावे एवढी ताकद या संसारिक माणसामध्ये.
एक चित्त होत नाही, मन लागत नाही, भजन करायचं म्हणलं तरी करावं असं. दाही इंद्रियाच्या ताब्यात आहे. विवेकाची भुलवी, संतोषाची चाड लावी, बैसीचे तरी हिंडवी दाही दिशा, असं हे मन आहे. ह्या मनाच्या ताब्यात आम्ही आहे. मग ह्या मनाला स्थिर करावं एवढी ताकद आमच्यात. मग सोपं सांगा, मन स्थिर होतो सोप्या पद्धतीने. आता कोठे धावे कधी तुझे चरण देवाचे. मग आम्ही म्हटलं गेलो, मग आयुष्यभर थांबू शकतो का? तुमच्यासारखं समाधी राहू शकतो का? तुकोबारायांसारखं वैकुंठवास मिळणार आहे का? नाही. पाप पुण्य करणारी माणसं. मग आमच्यासाठी काय? माऊली म्हणले.